नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट कोथिंबिरीचे कटलेट. हे कोथिंबिरीचे कटलेट तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला बनवून देऊ शकता, तसेच चहासोबत किंवा संध्याकाळचा स्नॅक म्हणून सुद्धा बनवून देऊ शकता. अप्रतिम चवीचे होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पहिली स्वच्छ करून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही बारीक कापून घ्यायची आहे. फ्रेंड्स, माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे कोथिंबीरीचे कटलेट चवीला तर भन्नाट लागतात, तसेच तुम्ही वरण भातासोबत हे कटलेट खाऊ शकता. इथे मी सर्व कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, एका बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेते, उभा आणि पातळ चिरलेला कांदा एक घालायचा आहे, थोडासा मोकळा करून घेते. पाव चम्मच हळद, पाव चम्मच तिखट, 1 चम्मच इथे ओवा हातावरती घेतला आहे आणि थोडासा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. 1 चम्मच होईल एवढे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धे पीठ घालून घेते आणि परत आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी सर्वच पीठ घालून घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ मळून घेतलं आहे. आता 1 चम्मच तेल घालून घेते आणि तेल घातल्यानंतर हे परत आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि याचे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, थोडासा लहानच पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातावरतीच आपल्याला थापून कडा बाजूने व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आणि व्यवस्थित आपल्याला हे कटलेट तयार करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने किंवा अशाच पद्धतीने इथे मी सर्व कटलेट तयार करून घेते. एका साईडला पॅनसुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. पॅनला सर्व बाजूने तेल पसरवून घ्यायचं. तेल गरम झालं आहे, आता यामध्ये कटलेट सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडी लांब लांब कटलेट ठेवायची. इथे मी सर्व कटलेट इथे मी ठेवून घेते. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं वरून तेल घालून घेते. एका बाजूने कटलेट छान असं शेकलेलं आहे, इथे पाहताय, पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने कटलेट व्यवस्थित असं शालो फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व कटलेट आपल्याला ही पलटी करून घ्यायचे आहेत आणि पलटी करून झाल्यानंतर तेल सोडायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा असे शालो फ्राय करून घेतलेत. इथे पाहताय मस्त रंग तर आलेला आहे आणि तेवढेच चवीला सुद्धा भन्नाट लागतात. एका प्लेटमध्ये हे सर्व कटलेट काढून घेते. हे तुम्ही कटलेट केचप बरोबर किंवा तुम्ही चहासोबत तसेच तुम्ही तोंडी लावण्यासाठी वरण भातासोबत सुद्धा हे कटलेट खाऊन शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.